Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
जीव गेला.
हटणार नाही, मागे हटणार नाही, घरला जायचं नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
वाघिणीचं दूध आहे शिक्षण, मग ते आम्हाला प्यायला नको. आम्ही उपाशी आहे, आम्ही काय मागतोय दुसरं?
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा समाजाचं आंदोलन manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये उद्या आझाद मैदानामध्ये चालू होत आहे आणि आझाद मैदानामध्ये ते आमरण उपोषण करणार आहेत. अर्थात त्यांना जी परवानगी आहे ती एकाच दिवसाची आहे. पण मराठा समाजाचे प्रश्न काय आहेत? मूळ मूळ प्रश्न हे आहेत की शेती धारण क्षमता जी आहे ती कमी होत चाललेली आहे. खाणारी तोंड घरात वाढत आहेत आणि कमावणारी हात कमी होत आहेत. शिक्षणामध्ये ज्या संधी आहेत त्या समान संधी नाही आहेत, कारण की फीस ज्या आहेत शाळांच्या, कॉलेजेसच्या त्या वाढत चालल्या आहेत. त्यामुळे मुलांना शिक्षण देणं अवघड होतंय. नोकऱ्या जरी सरकारी नोकऱ्या फारशा उपलब्ध नाही आहेत, त्या कुठल्याही समाजासाठी नाही आहेत, पण शिक्षण जर मिळालं तर इतर क्षेत्रामध्ये ज्या संधी मिळू शकतात त्याही मिळत नाहीत. पण नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे? जी लोकं आता आंदोलनाला येत आहेत गावखेड्यातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, कानाकोपऱ्यातून, तर त्यांच्याशी आपण बोलून जाणून घेणार आहोत की खरी परिस्थिती मराठा समाज ग्रामीण भागामध्ये कसा जगतोय. तर मला सांगा बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव सतीश बाबुराव पवार,
सतीश पवार. धाराशिवरून आला.
धाराशिव, कवटा.
कुठलं गाव? काय करता तुम्ही?
शेती करतो.
किती वर्ष झाले?
शेती तीस वर्ष झालं.
कोण कोण आहे घरामध्ये?
घरामध्ये चुलते, आई वडील, भाऊ.
एकत्र कुटुंब.
हा
मग आता तुम्ही मला सांगा, मुलं असतील, शिक्षण झालं का त्यांचं?
हा झालं.
काय काय शिकले?
आता मुलीचे शिक्षण झाले ग्रॅज्युएट, पण ते दिल्या घरी गेले.
हा,
मुलगा बारावी झाली.
बारावी झाली.
हम्म.
काय अडचणी काय आहे तुम्हाला शेतीमध्ये, मुलांना शिकवण्यामध्ये, घरच्या काय काय अडचणी येतात?
शेतीमध्ये काही पिकत नाही, पावसामुळे नुकसान झालेले आहे. पाऊस पडत नाही वेळेवर. शेतकरी कर्जबाजारीत राहतो. मुलाच्या शिक्षणाला पैसे नसतात, फीस भरायला पैसे नसतात.
समजा जर या या सगळ्या परिस्थिती गेल्या चार पाच वर्षामध्ये तुम्ही काय काय लावता? समजा सोयाबीन असेल, कापूस असेल, त्या त्या पिकांचं काय काय झालं, किती भाव मिळाला?
सोयाबीन लावतो, तूर लावतो, पण सोयाबीनला भावच नाही. सोयाबीनला चार हजार भाव आहे आणि बॅग पेरली तर बॅगेला दहा हजार रुपये खर्च यायला लागले. हां,
एकराला किती खर्च येत असेल सोयाबीनचा वर्षाचा?
वर्षाचा पंचवीस हजार रुपये
आणि तुम्हाला भाव किती आहे?
भाव, चार हजार रुपये.
परवडत नाही.
परवडत नाही शेती.
तुम्ही बाबा, तुम्ही शेती परवडत नाही, पण दुसरा ऑप्शन काय नाही का? म्हणजे समजा दुधाचा व्यवसाय करता काय करता?
दुधाचा व्यवसाय नाही, वेळेवर भाव नाही, दुना दुधाला पण भाव नाही.
आणखीन अं, जनावराला चारा व्यवस्थित नाही, पाऊस नाही पडल्यामुळं पावसावरची शेती आहे. हां.
मावशी, तुम्ही तुम्ही कुठल्या गावावरून आला?
मी धाराशिवून आले, ज्योतिताई सपाटे.
अच्छा, मला एक गोष्ट सांगा की तुमच्या तुमच्या आता तुम्ही महिला आहेत, तुम्ही घर चालवता, तर काय अडचणी काय काय येतात आता मुलांच्या शिक्षणाच्या असतील किंवा कमावण्याच्या असतील, काय अडचणी?
प्रथम महागाई, महागाईला तर बळी चाललोच आहे. आणि शिक्षणात आमच्या लेकरांना नव्वद टक्क्याच्या पुढं नव्याण्णव टक्के जरी मिळालं तरी आम्ही मागच आहे, मागासलेले असल्यासारखे. त्यामुळं नोकऱ्या, शिक्षणात कुठं नंबर लागणे, त्यांचे कमी पर्सेंटेज असतील तरी लागतं आणि आमच्या यांना पंच्याण्णव नव्याण्णव टक्के असले तरी लागत नाही आहेत. त्यामुळं आम्हाला ओबीसीच्या ह्याच्यातून आरक्षण पाहिजे.
महागाई महागाई सरकार म्हणते की बघा आम्ही आता इतके इतके योजना आणल्यात आम्ही, म्हणजे आता रेशन असेल किंवा पंधराशे रुपये महिलांना, तुम्हाला तुम्हाला तर माहिती आहे की लाडकी बहीण योजना, अप्रेंटिसशिप योजना आणली सरकारनं. सरकार म्हणते की आम्ही जितकं शक्य आहे तेवढं सगळं करायचा प्रयत्न करतोय. आता मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ असेल, सारथीमधून पोरांना शिकण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देते. सरकार म्हणते आम्ही जितकं काय करायचं तेवढं भरपूर करतोय. तुम्हाला असं वाटत नाही का की आता जे पंधराशे रुपये महिलांना मिळतात किंवा सरकार रेशन देतंय किंवा गहू तांदूळ कमी दरानं देते वगैरे, ह्याचा काही फायदा होतो का तुम्हाला?
रेशन किती पुरतं आणि रेशन किती देत आहेत? एका व्यक्तीला किती पाच किलो देत आहेत? पाच किलो खातं का एक व्यक्ती? हा, आणि दीड हजार रुपये बाकीच्या इतर तेला मिठाला तरी पुरतायत का? आज ह्यांना रोजगार रोजानं जायचं म्हणलं तर रोजगार सुद्धा उपलब्ध नाहीये. शेतकऱ्यांना अक्षरशः कसे हाल आहेत. जे काही पेरणी झालेली आता हे शेतकरी भाऊनी सांगितलं, त्यात तर वाहून पण गेलं कितीतरी लोकांचं, त्यांनी कसं जगायचं? किती वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. तर.
मला प्रत्येक माणसाच्या आयुष्यात, बाबा इकडे या, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ऐका की तुम्हाला नाही बोलायचं का? नाही बोलता येत नाही. हा काय आलं? अच्छा, हा हे आजोबा मागाशापासून मी बघत होतो. तुमचं वय किती आजोबा?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
हम्म.
काय शेतीच केली का आयुष्यभर?
हं. काय करावं शेती करून, आमची डोई वा- <clears throat> डोई वाया गेली, लेकराची डोई वाया गेली.
का बरं?
हं? काय शेतामध्ये पिकं ना, हं?
हा हा
लेकराला शिक्षणाला पैसे पुरवेनात, करावं काय त्याला?
हा.
कुठं एक एक लाख रुपये, दोन दोन लाख रुपये कुठे फी भरावं, काय संसार चालवावं, काय शेती बघावं, काय पोटाला बघावं, सुख दुखाला बिमारीला पैसे कुठले काय करावं? हे आरक्षण मिळालं तर लेकराला कुठे तर काय तर नोकरी लागली ओबीसीतून तर काय तर आमचा फायदा होते. हं? डोळ्यान डोळे ह्याच्यातच गेले.
सर सरकार काय म्हणतंय, म्हणजे मी आपलं, आणि ती वस्तुस्थिती पण आहे, सरकारी नोकऱ्या आता कमी राहिल्यात, म्हणजे ज्या काय आहेत त्या प्रायव्हेटायझेशन प्रायव्हेटायझेशन चालू झालंय सगळीकडेच, त्यामुळे तुम्ही बघितलं असाल. तर तुम्हाला शिक्षणात समजा जर आरक्षण मिळालं तर काय फायदा होईल?
काय तर फी ते पण काही कमी होती की नाही काही?
हा
हं?
फी होती की नाही काही काही कमी काय तर आता काय लेकराला शिकणार ठेवावं का आम्ही लेकराला? हं? मालाला भाव नाही, काही करायला गेलं तर खताला बेभाव, मग हजेरी वाढून गेली. शेतातलं पन्नास
मला एक गोष्ट सांगा, तुम्ही बघा प्रत्येक आता तुम्ही माझ्या आजोबांच्या वयाचे आहेत, तुम्ही चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वय आहे तुमचं. मला सांगा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात माणसाचं काहीतरी स्वप्न असतं ना की बाबा मला घर बांधायचंय, मला काहीतरी करायचंय. तुमच्या आयुष्यात तुम तुमच्या आयुष्यात काय काय झालं?
अहो लग्न व्हाय लेकराचे लग्न व्हायला अवघड होऊन गेलं. घर कुठं काय बांधावं, पैसे नाही ते कुठं काय बांधावं. लेकराचे लग्न व्हायला अवघड होऊन गेलं.
लग्न होत नाही का?
काय करते होण्याला, पण लग्न होत्यात होण्याला काय करतं?
हा,
कुठे तर चांगलं बघून द्या गेलं तर पैसे नाहीत. कुठे गरीबाला दान करलं होते मुली. हं
अच्छा, म्हणजे लग्न होत नाही हा पण एक प्रॉब्लेम आहे.
हं
तुम्ही तुम्ही कुठून आलात?
लातूरून आले.
काय करता तुम्ही?
शेती करते मी.
परवडते कशी?
परवडत नाही ना.
का बरं?
आता थोडी शेती आहे, दोन तीन एकर शेती आहे, त्याच्यामध्ये आमचं पाच सहा मा आठ नऊ लोकांचं कुटुंब आहे, त्याच्यामध्ये काय करायचं?
नऊ लोकांचं भागतं का मग शेत?
काय भागते? रोजगार करावा लागते आम्हाला. ल- मुलं कसं शिकवायचे त्याच्यामध्ये?
कितवीला आहेत मुलं?
आता एक बारावीला, एक चौदावीला आहे.
काय काय किती फीला पैसे किती जातात?
पन्नास हजार जातात, कोणच्याला नव्वद हजार रुपये जातात. हां, ते कशाने भरायचे? एवढे रोजगार करून कसे भरायचे? व्याजानं काढून भरावं लागते आणि ते आणि हे आम्ही रोजगार करून ते अ, सावकाराचे पैसे द्यावे लागते आम्हाला. मग कसं करायचं?
तू समोर आहे मित्रा, तू मगाशी तुला काहीतरी बोलायचं होतं. तुझं काय वय आहे?
माझं अठ्ठावीस वर्ष आहे भैया.
शिकला की नाही तू?
जा बारावी शिकलो मी.
बारावी शिकला, पुढं का नाही शिकला?
सायन्स झालेलं आहे माझं. माझा बी एम एसला नंबर लागला होता, पण आठ लाख रुपये फी मागत होते, आठ लाख रुपये नागपूर कॉलेजला. तर मी घरची परिस्थिती नसल्यामुळं मी परत विशेष केला नाही. त्यातून मी एक उपाय काढला. ते आठ लाख भरण्याऐवजी मी दुधाचा व्यवसाय चालू केला. दुधाचा व्यवसाय चालू केला, त्यातून मी चार चार पैसे कमवू शकतो, म्हणून मी हे सगळं सोडून दिलं. आणि माझ्याकडे पूर्ण पुरावा बी आहे बॅगमध्ये, तुम्हाला दाखवायचं तर तुमच्या मीडियासमोर.
किती मार्क पडले तुला बारावीला?
बाराला एकाहत्तर टक्के सायन्सला. हां,
म्हणजे तुला नंबर तू नीट दिली होती.
नीट दिली होती मी. नीटला मला शहात्तर टक्के मार्क होते. हां, तर मला आठ लाख रुपये फीस मागितली होती. हां,
आरक्षण घेतल्याशिवाय
मला सांग आता, तू दुधाचा व्यवसाय परवडतं का तुला?
प म्हणजे घरची शेती आहे सर स्वतःची, त्याच्यामुळे मला पुरवते. एक म्हणजे माझी शेती बावीस एकर एकर जमीन आहे, तर तुम्हाला कसं घरचे माणसं असल्यामुळे पुरवते. घरचे माणसं नसले लोकांमुळे मला पुरवत नाही, नाही पुरवत. हां,
तुम्ही काय आणलं हे बाबा?
हे मी पाच दिवस बसलो होतो. मी जरांगे पाटला संघ अजून बसायला तयार आहोत, जीव द्यायला तयार आहोत. मी घरला जाईना हो आरक्षण घेतल्याशिवाय.
अच्छा,
हां, हे बघा मी आरक्षण
बरं. हे बाबांनी दोन ऑक्टोबर तेवीसला जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड, नांदेडच्या नांदेडमधून लिहिलंय, माननीय सचिव मुख्यमंत्री यांचे सचिवालय, आणि त्यांनी पत्र लिहिलेलं आहे की आरक्षण संदर्भ निवेदनात मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्यात यासाठी उपोषण करणारे manoj jarange patil यांना पाठिंबा म्हणून निवेदन दिलेलं आहे. हे तेवीसचं आहे, हे दहा तेवीसचं आहे, असे खूप निवेदनं त्यांनी केले, आंदोलन केलेली आहेत. बाबा म्हणतात की जीव गेला तरी चालेल, पण मी काय आ जीव गेला.
मागे हटणार नाही, मागे हटणार नाही,
हटणार नाही.
मागे हटणार.
मागे हटणार नाही, घरला जायचं नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
तुम्ही सांगून आलाय का घरी?
हां, घरी सांगून आलो. आरक्षण आलो घरचा नाही गेलं तर समाजाचं सरळ
आलो तर तर बायकोचा, तर घरचा समाजाचा.
अच्छा, हा,
सांगून आलो. हम्म. आम्हाला काय आता काय
मग घरच्यांनी सोडलं का ह्या वयात तुम्ही चाललाय तर मुंबईला?
काय करतात मर वा आता तर पैसे लेकरायला नातायला नातोंडायला पुरवे ना गेलं, काय करू आता?
काय काय आणलंय बॅगेत?
काय कपडे नुसतं काय आहे ना रे.
हा, बाटली पाण्याची, कपडे आणि भाकरी.
हम्म. हम्म.
भाकरी घेऊन आले का?
भाकरी आल्या रात्री संपून गेल्या, आता कशी भाकरी येत आता? भाकरी कशी देईल
मग आता पुढचे दोन चार दिवस कसं काय?
आता? खायचं आता उपोषण, आता पाटला संग काय तर होईल.
तर आता हे हे असे सगळी मुलं आहेत. हे तुमचं नाव काय दादा?
ज्ञानेश्वर दत्तात्रय देशमुख,
अच्छा, तुम्ही कुठून आलात?
पिंपरी चिंचवड, पुणे.
पुणे. काय तुम्हाला असं वाटतं की काय म्हणजे सरकारला आता शिक्षणामध्ये नोकर नोकऱ्या तर उपलब्ध नाही आहेत, सरकारी नोकऱ्या फार कमी आहेत आणि ते वास्तव आहे. शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं समाजाला तर काय काय फायदा होईल असं वाटतं?
अहो, वाघिणीचं दूध आहे शिक्षण, मग ते आम्हाला प्यायला नको. आम्ही उ- उपाशी आहे. आम्ही काय मागतोय दुसरं? शिक्षण जबाबदारीच आहे पहिली गोष्ट. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव देश काय स्वतंत्र करून गेले, एकाचं बलिदान आहे काय सांगा लोकशाहीमध्ये? आ मग ते मनाने द्यायला पाहिजे ना. एकतर आहे ना, मो शिक्षण हे मोफतच भेट भेटायला पाहिजे. हा, तुमच्यात गुणवत्ता आहे, तुम्ही मनुष्य आहे, पुन्हा पुन्हा आहे का जन्म माणसाचा? हा, किती वर्ष जगते माणूस सांगा? पाचशे वर्ष जगते काय? पाच पन्नास वर्षाच्या जिंदगीमध्ये तुम्ही त्याला जर शिक्षण देत नाही राव, अखे काय लाज वाटते ना सर, बोलायला लाज वाटते. तर काय सरकारला शिकलेली माणसं असतात, कळायला पाहिजे ना.
का बरं सरकार शिक्षणाबद्दल एवढा उदासीन आहे असं वाटतं?
आता कसे आहे त्या टिळकांचं आणि आगरकरांचं तेव्हा त्यामुळेच वाद होता. म्हणले हे देश स्वतंत्र ते आगरकर म्हणायचे आधी आपण सुशिक्षित करू देश आणि मग स्वातंत्र्य मिळू. टेक म्हणले आधी घेऊ स्वातंत्र्य मग बघू. मग तेव्हापासून आता ते जनतेने उठून आता झाली शा शहाणी आंदोलन. के- काय आता ते म्हणतात ना, ते र- रडल्याशिवाय काय लेकराला आईला बी कळत नाही बाबा भूक लागली लेकराला. तर आता आम्ही आमचा आवाज अ, देवाच्या रूपाने म्हणजे मान मान
सरकारकडे तर बहुमत आहे ना, बहुमत द्यायला नसतं त्याला अडचण असते. तर एकशे बत्तीस तर एकट्या भाजपचे आहेत, केंद्रात पण सरकार आहे.
बहुमताबरोबर नीतिमत्ता नीतिमत्ता पण पाहिजे ना सरकारकडे, नैतिकता बी पाहिजे.
नाहीये का तुम्हाला काय वाटतं?
आता काय जर इलेक्शनच्या आधी दीड दीड हजार रुपये तुम्ही वाटले, अ? मग तुम्ही कोणत्या नैतिकतेने आले? ते एक प्रकारे लोकशाहीची थट्टाच आहे की हो. आ? आ?
हा, काय थट्टा नाही तर काय?
थट्टा नाही सर, हे पूर्ण मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे. मी सांगू शकतो, मी सांगू शकतो.
ठीक, नाही नाही घेतो घेतो एक मिनिट. काय
पंचवीस हजार नाही तो म्हणून आमचा आमदार निवडून यायच्या पहिले काय बोलला होता, मी पंचवीस हजार निवडून येतो. पंचवीस नाही झाला, का आला? आम्ही तर पूर्ण मतदान कोणाला केलं? विरोधी पक्षाला केलं. आमच्या गावातून रेकॉर्ड आहे, आमच्या गावातलं मतदान तीन दीडशे मतदान बाद आहे मयतचं, मयत झालेले लोकांचं पण मतदान दाखवायले.
मयत झालं नाही पण मतदान केलं, कसं काय झालं ते?
हां, का दाखवायले ते सरकारला माहीत, सरकारला माहीत. मी पुरावा देतो, सरकारला माहिती आहे.
तुमचं गाव तुमचं गाव कुठलं?
वारंगा फाटा भोशी. हा.
बघा आता आता तुम्ही म्हणलं की नीतिमत्ता नाही असं का वाटतं? पंधराशे रुपये देणं हे सरकारला सरकारला नाही नाही ऐका ना ऐका ना सरकारनं जे पंधराशे रुपये दिले ते लाडकी बहीण म्हणजे महिलांची जरा परिस्थिती सुधारावी, त्यांना जरा स्वतःच्या हातामध्ये दोन पैसे आहेत म्हणून दिले असं त्यांचं म्हणणं.
साहेब, आम्हाला बाकीच्या योजनेबद्दल आम्हाला काही कुणाच कुठल्याच योजनेबद्दल काही म्हणणं नाही, पण ते भेटू नाही भेटले तरी काय काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तेवढ्या बाबतीत कष्ट करायला खंबीर आहे, पण तरी पण भेटू द्या, महिलांना भेटले आनंदच गोष्ट आहे.
पैसे मिळाले पाहिजेत योजनांचे.
आमच्याच माय माऊलीला भेटते, काही लोकांना भेटत नाही. पण विषय काय आहे की तुम्ही ज्या टायमिंगला विरोधी पक्ष विरोधीमध्ये होते बाकावरती, त्या टायमिंगला तुम्ही म्हणले होते की आरक्षण हे सरकार देत नाही, का देत नाही? त्यांनी सगळे कायदे समजून सांगितले ते कुणी देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी सांगितलं सगळे कायदे समजून की बाबा अशा अशा पद्धतीने देता येत. मग आता काय झाले? आता तर पूर्ण सत्ता आहे, द्यायलाच पाहिजे. आणि आम्ही घेतल्याशिवाय हटतच नाही, आम्ही घेतल्याशिवाय हटणार नाही एवढं नक्की.
नाही नाही एक मिनिट, खाली पुढे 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 या पुढे या. मला कसं मी बसलो एका जागेवर आता आता बसलो मांडी घालून मी. हा काय झालं?
शासन आम्हाला कायम कन्फ्यूज करतंय.
कसं काय?
आम्ही पन्नास टक्केच्या आतून आमचा हक्क मागतोय. आमचा हक्क ओबीसी आरक्षण हा आमचा हक्क आहे. आम्हाला बाहेर मैदानाच्या बाहेर खेळायला पाठवताय तुम्ही.
तो तो पाटील विषय मांडतातच आहेत. मी तुमच्याबद्दल तुमच्या आयुष्याबद्दल बोलायला आलोय, ते मांडतातच आहेत लोक. ठीक आहे. नाही नाही
नाही नाही दीड हजार देते चांगली गोष्ट आहे, पण शिक्षण बी द्या हो. शिक्षणाला आज सांगा ना, आरोग्य आणि शिक्षण किती महाग झालंय सामान्य माणसाला.
आरोग्याचे काय काय म्हणजे दवाखान्यात गेलं तर काय अडचणी काय काय?
नाही नाही मूलभूत गरजामध्ये माणसाच्या येतात ना आता आरो हा, आरोग्य आणि शिक्षण. हा.
तू पुढे ये, तुझं पण ऐकतो, नाही तर पुरं तू म्हणशील तुझं ऐकलं नाही. हा थांब, ये तू इकडे. उलटा भीर. तुझं नाव काय मित्रा?
नितीन, माझं नाव नितीन बालाजी चव्हाण. मी हिंगोली जिल्ह्यातून आखाडा बाळापूर तालुका तालुका हां आखाडा बाळापूर जिल्हा तालुका हिंगोली जिल्हा माझा तालुका कळमनुरी. तर माझ्या घरी दोनच एकर शेती आहे. माझ्या आई बाबा रोज अं, हे करतात, अं, याला रोज रोज मंजुरी जातात, व्हिडिओ कर रोज मंजुरी करतात. माझं बारावीला मला अं, मला बारावीला साठ टक्के पडले. ठीक आहे. नंतर मी काय केलं, आपल्याकडं परिस्थिती नाही ना एवढी श्रीमंत असं काय आपल्याकडे, तर डी एम एलला मी ॲडमिशन घेतलं. डी एम एलला मी फर्स्ट इयर सेकंड इयर मी पास झालो. त्याच्यानंतर मला सर मशीन घ्यायला आता माझ्याकडे एवढे दोन तीन लाख रुपये नाहीत, कारण की मी गव्हर्नमेंटला फॉर्म भरला, गव्हर्नमेंटला मी पास झालो, पण टक्केवारी ते टक्केवारी मला साठ
पण आता गव्हर्नमेंटनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मध्ये नाही नाही त्याच्यामध्ये ज्यांना व्यवसाय रोजगार करायचा त्यांना ते कर्ज देतात ना.
नाही ना नाही ना सर, आम्हाला नाही ना, कारण आमचं बॅ देईन झाले सर. ते आम्हाला दहा वेळेस बँकेत बोलवलं, दहा वेळेस आम्ही आम्ही एवढं शंभर रुपये खर्च करून जायचं सिटीमध्ये, आमच्या काय असं जायचं यायचं सर. आमचे आई बाबा रोज आम्हाला माहिती आहे ना,
एक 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 लाख उद्योजक सरकारनं अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळात,
आम्ही आम्ही नाही सर जात. मा सर ऐका की माझं आपा इथं ऑपरेशन झालेलं आहे आणि माझ्या मम्मीचं सुद्धा ऑपरेशन झालं, कारण की मी मम्मीला म्हणलं मी चाललो म्हणलं मला जावं लागते, माझ्या शिक्षणाचा अधिकार आहे, मी त्यासाठी इथं आलो सर. मी इथं इथून आहे ना आरक्षण भेटल्याशिवाय मी जाणार नाही, मी आरक्षण भेटल्याशिवाय जाणार नाही.
ठीक आहे, एक लाख त्यांनी म्हटलं की एक लाख उद्योजक, आता त्याचे अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीवच आहेत, तेच अध्यक्ष आहेत, ते म्हणले की एक लाख लोकांना आम्ही वित्त सहाय्य दिलं, त्यांना रोजगार उभा करायला आम्ही मदत केली.
काय नाही, हे शासनाची पुरे संपूर्ण फसवणूक आहे. मराठा समाजाला ग्रामीण भागामध्ये कुठलेही, आम्ही शेतकरी वर्गातून येतो, त्यामुळे आम्हाला कुठलीही बँक एक लाख रुपयेपर्यंत सुद्धा कर्ज देत नाही आणि व्यवसाय करायसाठी दहा दहा लाख रुपये कुठून देणार आहेत आम्हाला? आम्हाला म्हणतात शेती म्हणलं की झालं, कोणच शेतकऱ्याला कर्ज द्यायला तयार नाही. शेतकऱ्याचे पूर्ण हाल इतके वाईट आहेत ग्रामीण भागामध्ये की शेतकरी मालाला हमी भाव देत नाही. बाजारात गेलं तर स्वतः पिकवलेल्या मालाचा भाव ठरवणारे दुसरे असतात आमच्या, आम्हाला तो सुद्धा अधिकार नाही. मग आम्ही करायचं काय?
बँ बँका पण कर्ज देत नाहीत, कारण जमिनीचं जे व्हॅल्युएशन काढलं जातं ना, आपल्या जमिनी ही पूर्वजनाच्या काळातल्या, एकतर त्याच्यामध्ये कुसळं पण पिकत नव्हती, अशा पद्धतीच्या आपल्या जमिनी होत्या. आमच्या बापदादांनी कशा तरी खांदून खांदून आता बाजरी, गहू, ज्वारी अशी पिकवली जाते. मग त्याचं ज्यावेळेस हे बँक सर्वे करतात, व्हॅल्युएशन करतात साहेब, त्याचं सर्वे व्हॅल्युएशन दोन एकर असेल तर पन्नास हजार दाखवलं जातं, साठ हजार दाखवलं जातं. मग त्याच्यात निम्म्या पट्टीनं जर लोन घ्यायचं म्हणलं तर ते पन्नास हजाराचं पंचवीस हजार येतात, ते पंचवीस हजार घरापर्यंत पण पूर्ण येत नाहीत. त्यातनं तुमचे इन्शुरन्स कापा, तुमचे फलाने कापा, बिस्ताने कापा, अहो याच्यातून काय हातात येतं तेव्हा? शहरामध्ये ठीक आहे शे हां.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मला मी शेतकऱ्यांशी बोलतोय, नंतर मग आपण स्वतंत्र बोलू. हा, काय झालं इकडे बाबा, पुढे या. नाही नाही थांबा थांबा, पुढे या मग बोला, माईक मध्ये बोला.
बँकेनं एक रुपया मला कर्ज देत नाही, कशामुळे देत नाही? आणि ते फायनान्सवाले जे तुम्हाला एक एक कोटी कर्ज देतात त्याला, ते कशामुळे देतात हे सांगा ना तुम्ही. फायनान्सवाले जेव्हा एक एक कोटी कर्ज देऊन आम्हाला वाटतं हप्त्याला महिन्याला पंधरा हजार सोळा हजार रुपये शेतकऱ्याला कुठून भरणं होते? फायनान्सवाले बँकेचं बघा ना तुम्ही. हा.
मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, हा काय काय
अं, अं, परवा दिवशी साहेब म्हणले, मुख्यमंत्री साहेब, ई सी बी सी दिलंय म्हणले, एस सी बी सी दिलंय, दहा टक्के दिलं म्हणलेत म्हणून मराठ्यांना आरक्षण दिलं. पण साहेब फसवं ऐका ना, फसवं आरक्षण दिलंय, ते तुटपुंज आरक्षण दिलंय, मधातून पूर्ण पोकळ आहे. आम्हालाही वाटलं होतं की बा आपण उगाचच ओरडायला लागलो, एस सी बी सीवर समाधान मानावं. पण साहेब आता आहे ना, एखाद्या विद्यार्थ्याचा तुम्ही बघा, स्व एखादा फील्ड घ्या तुम्ही सुद्धा, उदाहरणार्थ हे भैया नर्सिंगला आहे, जी एन एमला आहे, तर याचं जर आपण ॲडमिशन घेतलं आणि एस सी बी सी जर याला घेतलं, त्या तिथं काय सरकारने काय केलेलं आहे, याचं ॲडमिशन ऑन the spot घ्या म्हणून सांगितलंय. शासनाने गव्हर्नमेंटमधून जागा भरल्या नाही आणि मग ह्यो ॲडमिशन घेतोय, इथं त्याच्या कॉलेजची फीस पन्नास हजार रुपये आणि स्कॉलरशिपचा जो फॉर्म आहे महाडीबीटीवर, त्या जी एन एमच्या पोर्टलवरती याचा फॉर्म ॲक्सेप्टच नाही. तिथं कोणता फॉर्म ॲक्सेप्ट होतो? अं, हा मागासवर्गीय इतर सगळ्यांचा होतो. आणि जर मराठ्यांचा एस सी बी सीचा करायचा झाला तर ते कॅप राऊंड मागतंय, कॅप राऊंडमध्ये जात नाही, कारण काय on the spot admission on the spot आणि कॅप राऊंडमधून मागतंय. मग कसलं काय, फक्त तीन टक्के विद्यार्थी मेडिकलचे, डी फार्मचे, या सगळ्या म्हणजे क्लास वन म्हणजे अं, ह्याचे आता खालचे दर्जाचे म्हणजे ह्याचे, तर मेडिकलचे चांगले चांगले फील्डचे तीन टक्के विद्यार्थी जातात एस सी बी सी मधून मराठ्यांचे जातात, पण तीनच टक्के. मग एवढ्या बाकीच्यांनी काय करायचं? म्हणजे फसवा आरक्षण दिलंय, मग ते थोड्याफार विद्यार्थ्यांना मिळायला लागले, पण थोडंफार आम्हाला गरज नाही. आमच्या हक्काचं आम्हाला ओबीसी मधूनच द्या, आम्ही कुणबीतच आहे. आम्हाला महात्मा ज्योतिबा फुलेंनी कुणबी म्हणून सर्टिफिकेट दिलेलं आहे त्यावेळेस, म्हणजे त्यांनी बोललं हे सगळे कुणब्यांची पोरं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा सांगितलंय. आणि आमचा परिपूर्ण विश्वास आहे बाबासाहेबांच्या संविधानावर, परिपूर्ण विश्वास आहे. साहेब माझं डी एड झालं, बी एड झालं, एम एड झालं, एम ए झालं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो प्रायव्हेट कॉलेजला प्राचार्य म्हणून जॉब केला, चार हजारांनी जॉब सुरू केला तर बावीस हजारापर्यंत मी जॉब केला. मी साडेनऊशे विद्यार्थी लावले आणि अठरा पगड जातीचे लावले साहेब. त्या विद्यार्थी म्हणते साहेब, माझे विद्यार्थी म्हणले आम्ही येतो म्हणे साहेब, असं रडकुंडी येतंय जीवन. माझे साडेनऊशे विद्यार्थी, त्यातला एका मराठ्याचा लेकरू नाही. अठरा पगड जातीचे मुलं त्याच्यामध्ये बौद्ध धर्माचे आहेत, हिंदू धर्माचे आहेत आणि धर्म म्हणून सांगतोय मुस्लिम धर्माचे साडेनऊशे विद्यार्थी. आणखीन माझं वीस वर्ष सर्व्हिस राहिलं, या पट्ट्यानी साडेनऊशे विद्यार्थी दुसऱ्या जातीचे लावले तर माझ्या जातीचे लेकरं मला काही वाटणार नाही का? वाटतंय, आमचंही जळतंय. म्हणून आमचा ओबीसी बांधवांना विरोधच नाही. आणि काय ओबीसी बांधव विरोध, आम्ही साहेब सांगतोय आता एखाद्या मित्राचा, वंजारी मित्राचा, सगळे मित्र सगळ्या जातीचे, त्यांना माहिती आहे रघुनाथ तांबडे नाव आहे, रात्री बारा वाजता इथून फोन करून द्या, रात्री बारा वाजता त्याची अडचण सोडून देऊन, पण तो बी मला म्हणत नाही की ओबीसी नो मध्ये नको मागू. हे राजकारणाची पोळी भारतात.
मुद्दा असा आहे की मुद्दा असा आहे की अरे तू तू फार बोललास, थांब जरा, तुझं कळलं मला, तुझं म्हणणं कळलं मला आता, आणि कॅमेऱ्याला पण कळलं आहे की नाही? दोघांना मला कळण्यापेक्षा कॅमेऱ्याला कळलं की नाही? आता मुद्दा असा आहे की हे बाबा जे आहेत, आयुष्यात ज्याला चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष खर्च केल्यानंतर एखादं घर बांधण्याची सुद्धा ऐपत होत नाही, शेतीला आज सुद्धा शेतात काय पेरायचं असेल तर कर्ज काढावं लागतं. तर ही व्यवस्था जी उभी राहिली तर ही आपल्या धोरणांमुळे उभी राहिली.
म्हणजे आपली धोरणं जी आहेत, सरकारची धोरणं, ती तकलादू असल्याचा हा पूर्ण परिणाम आहे. आज सुद्धा एम एस पी अठ्ठेचाळीसशे रुपये आहे सोयाबीनची, पण विकलं जाते चार हजारांनी, अडतीसशेनी, तर त्याच्यामध्ये काही फायदा नाही आहे. सोयाबीन जे दहा हजार रुपयावरती होतं ते ॲक्च्युअली त्याचा दर वाढायला पाहिजे होता, पण ते कमी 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 होत होत सहा हजार रुपये, चार हजार रुपयापर्यंत आलेलं आहे. तर आता ह्या अशा गोष्टींना काय तुम्ही उत्तर देणार आहात? आता कापसाचा भाव काय आहे, दुधाचा भाव काय आहे, किंवा आपण बघितलं कांदा, कांद्याचा भाव वाढल्यानंतर एक्सपोर्ट बंद केलं होतं आपण. तर ही जी धोरणं आहेत, ज्या ज्या वेळेला हातातला पैसा कमी होतो किंवा खाणारी तोंड वाढताना अडचणी वाढतात, त्या त्या वेळेला आरक्षणासारखे प्रश्न गंभीर होऊन बसतात. आणि म्हणून ही सगळी मंडळी जी आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली मंडळी आहेत. आणि जसं ह्यांनी म्हटलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण बरेच प्रश्न सोडवू शकतं. सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण जरी कमी झालं असलं तरी शिक्षण जर या मुलांना, सगळ्या तरुणांना जर मिळालं आणि ते स्वस्तात मिळालं किंबहुना सवलतीमध्ये मिळालं, जसं ओबीसी बांधवांना मिळतं किंवा इतर समाजातल्या मुलांना मिळतं, तसं जर ते सवलतीत मिळालं तर ते त्यांचं भविष्य प्रायव्हेट जॉब्समध्ये किंवा इतर ठिकाणी आपल्या स्वतःच्या स्किलवरती सुद्धा घडवू शकतात. शिक्षणाचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि तिथं फी भरताना पालकांची लिटरली ससेहोलपट होतीये, जीव जळतो आहे. आणि मला असं वाटतं की हा प्रश्न सरकारनं सोडवण्यासाठी पुढाकार घेतला तर मोठे प्रश्न सुटू शकतात. कॅमेरामॅन मंदारसह अभिजित, Mumbai Tak.